तर नमस्कार सर्वांना, प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मागील व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरण यामधला सरावसंच एक पॉईंट एक त्यातला क्वेश्चन एक क्वेश्चन दोन म्हणजे तो सरावसंच पूर्ण केलेला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरण या चॅप्टरमधला सरावसंच एक पॉईंट दोन सरावसंच एक पॉईंट दोन हा पाहणार आहोत. तर त्यामधला जो पहिला क्वेश्चन आहे तो आपला आहे, खालील एकसामायिक समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा. जी सारणी दिली त्यांनी ती पूर्ण करा, असा क्वेश्चन आहे. तर आपण काय करू, पहिला क्वेश्चन आपण सोडूया. क्वेश्चन फर्स्ट, त्याच्यामध्ये आपल्याला त्यांनी दोन इक्वेशन दिलेले आहेत, एक्स प्लस वाय बरोबर तीन आणि एक्स मायनस वाय बरोबर चार. पहिलं एक्स प्लस वाय बरोबर तीन आणि दुसरं इक्वेशन आहे एक्स मायनस वाय बरोबर चार. आणि याच्या आधारे आपल्याला जी खाली सारणी दिली ती सारणी पूर्ण करायची. आपण सारणी अगोदर लिहून घेऊ. यामध्ये एक्स वाय आणि एक्स वाय. तर एक्स ची किंमत किती दिली, तीन दिली. त्यानंतर काय केले त्यांनी, वाय ची किंमत शोधायला सांगितली. त्यानंतर वाय ची किंमत पाच दिली आणि एक्स ची किंमत शोधायला सांगितली. त्यानंतर एक्स ची किंमत झिरो दिली, वाय ची किंमत तीन दिली आणि एक्स ची किंमत शोधायला सांगितली. तर अशा पद्धतीची सारणी त्यांनी दिलेली आहे. आता ती आपण स्टेप बाय स्टेप इकडं कॅल्क्युलेशन करून ती सारणी सोडवू.
तर फर्स्ट आपल्याला एक्स ची किंमत दिली, हे इक्वेशन आहे आपल्याकडे, ह्या इक्वेशनसाठीची ही सारणी आहे एक्स प्लस वाय बरोबर तीन, ह्या इक्वेशनसाठीची ही सारणी आहे आणि एक्स मायनस वाय बरोबर चार ह्या त्या इक्वेशनसाठीची सारणी वेगळी आहे, ती आपण कंटिन्यू करू, नेक्स्ट पाहू. तर फर्स्ट एक्स बरोबर x plus y sorry x plus y बरोबर तीन, तर आता एक्सची किंमत आपल्याला इथं दिली किती तीन, तर वायची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची. तर इक्वेशनमध्ये आपण किंमत ठेवू एक्सची, आपल्याला वायची किंमत मिळून जाईल. काय आहे एक्स प्लस वाय बरोबर तीन, तीन एक्सची किंमत किती आहे तीन प्लस वाय बरोबर तीन, वाय बरोबर तीन मायनस तीन, हा तीन बरोबर चिन्हाच्या उजव्या साईडला गेला तर तो मायनस असेल तर प्लस होतो आणि प्लस असेल तर मायनस होतो, मग तो प्लस आहे, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेला तर तो मायनस होणार, म्हणजेच वाय बरोबर काही प्लस मायनस झिरो, वाय बरोबर झिरो. तर काय आली किंमत आपली वाय बरोबर झिरो ही किंमत आली. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट काय केलं त्यांनी, वायची फर्स्ट कॉलम सेकंड कॉलम, आपण इथं कॉलमला नाव द्या वाटलं असतं, फर्स्ट कॉलम सेकंड कॉलम आणि थर्ड कॉलम. तर सेकंड कॉलममध्ये त्यांनी काय केलं, वायची किंमत दिली आणि एक्स किंमत एक्सची किंमत फाइंड आउट करायची आपल्याला. तर सेम एक्स प्लस वाय बरोबर तीन, आता इथं एक्सची किंमत फाइंड आउट करायची, प्लस वायची किंमत किती आहे पाच, वायची किंमत लिहा पाच बरोबर तीन, एक्स बरोबर हे पाच बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर प्लस असेल तर मायनस होणार आणि मायनस असेल तर प्लस होणार, म्हणजेच तीन वजा पाच एक्स बरोबर तीन प्लस तीन वजा पाच यांचं प्लस मायनस मायनस होणार, पाच दोन तीन गेले दोन होणार, मोठ्या संख्येचं चिन्ह, एक्स बरोबर काय आलं मायनस दोन. तर एक्स बरोबर मायनस दोन ही किंमत आपण कॉलममध्ये लिहू, एक्स बरोबर काय आलं मायनस दोन. त्यानंतर नेक्स्ट त्यानंतर वायची आपल्याला लास्ट कॉलम कॉलममध्ये वायची किंमत किती दिलेली आहे? तीन दिलेली आहे. त्यावरून आपल्याला एक्सची किंमत फाइंड आउट करायची. तर आपल्याकडे आहे x plus x plus y बरोबर तीन. एक्सची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची, प्लस वायची किंमत किती आहे? तीन बरोबर तीन. एक्स बरोबर तीन. हे तीन बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यानंतर प्लस असेल तर मायनस आणि मायनस असेल तर प्लस, म्हणजेच तीन मायनस एक्स बरोबर प्लस मायनस काय होणार? कट होणार. म्हणजे एक्स बरोबर काय आलं? एक्स बरोबर झिरो. तर एक्स बरोबर झिरो ही किंमत आपण बॉक्समध्ये लिहून घेऊ. अशा पद्धतीने आपण एक्स आणि वायच्या किमती काढून सारणी पूर्ण करू शकतो. त्यानंतर खाली काय आहे? एक्स बरोबर मायनस दोन आणि वाय बरोबर पाच. त्यानंतर एक्स बरोबर झिरो आणि वाय बरोबर तीन. तर अशा पद्धतीने ही सारणी आपण पूर्ण करू शकतो. ओके, एकदा स्क्रीनशॉट घ्या. ओके, तर नेक्स्ट ही सारणी आहे एक्स मायनस वाय बरोबर चार या इक्वेशनची. या इक्वेशनसाठीची ही सारणी आहे. आपण अगोदरची सारणी पाहिली ती ही ह्या इक्वेशनसाठी पाहिली. तर आपल्याला इथं काय केलंय? एक्स वाय एक्स आणि वाय. तर एक्सची किंमत आपल्याला दिलेली नाही, वायची किंमत दिली, एक्सची किंमत शोधायची. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट कॉलममध्ये एक्सची किंमत वजा एक दिली, वायची किंमत शोधायची. लास्ट कॉलममध्ये आपल्याला एक्स आणि वायची किमती दिलेल्या आहेत, तर त्या खालच्या चौकटीत लिहायच्या, सॉरी दिलेल्या आहेत त्या आपण.
तर आता आपण स्टेप बाय स्टेप एक्स आणि वायच्या किमती काढू. तर फर्स्ट फर्स्ट आपल्याला काय दिलंय, वायची किंमत दिली किती, झिरो, आणि आपल्याला एक्सची किंमत काढायची कुठल्या इक्वेशनसाठी, तर सेकंड एक्स वजा वाय, एक्स वजा वाय बरोबर चार. काय आहे एक्सची किंमत, एक्सची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची. मग वायची किंमत किती आहे, झिरो. वायची किंमत इक्वेशनमध्ये घेऊ आपण, एक्स बरोबर चार, हा झिरो इकडे गेला तर प्लस झिरो होईल, तर एक्स बरोबर चार प्लस झिरो चार, एक्सची किंमत किती आली चार. तर एक्सची किंमत चार आपण बॉक्समध्ये लिहू. एक्स बरोबर किती आलं चार आणि वाय बरोबर झिरो. नेक्स्ट स्टेप, आता काय केलं, आपल्याला एक्स ची किंमत दिलेली वजा एक, त्यानंतर त्यावरून आपल्याला वाय ची किंमत शोधायची. तर आपल्याकडे इक्वेशन आहे एक्स वजा वाय बरोबर चार. काय आहे वाय ची किंमत, एक्स वजा सॉरी एक्स ची किंमत दिलेली आपल्याला, सॉरी हा एक्स ची किंमत किती दिली वजा एक, वजा वाय बरोबर चार. आता वजा वाय बरोबर चार हा मायनस एक, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे जर गेला तर तो मायनस आहे तो प्लस होणार, प्लस एक वजा वाय बरोबर पाच, वाय बरोबर काय येणार मायनस पाच, वाय बरोबर किती आलं मायनस पाच. तर वाय बरोबर मायनस पाच हे आपण बॉक्समध्ये ठेवू. एक्स आणि वायच्या किमती मिळल्या. तर अशा प्र प्रकारे ही पण सारणी आपण पूर्ण केली. तर अगदी सिंपलमध्ये तुम्हाला एक्सची किंमत दिली तर वायची किंमत शोधता आली पाहिजे आणि वायची किंमत दिली तर एक्सची किंमत शोधता आली पाहिजे. ते कशावरून, तर इक्वेशनवरून. अगदी सोपा क्वेश्चन होता. खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा असा क्वेश्चन होता सिंपल. तर त्याच्यात एक्स आणि वायच्या किमती काढायच्या होत्या, आपण त्या शोधलेल्या आहेत. तर नेक्स्ट क्वेश्चन जो आहे सरावसंच एक पॉईंट दोन मधला, खालील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा. तर तो प्रॅक्टिकली आलेख पेपरावरती सोडवावे लागेल, तो बोर्डवरती सोडवणं शक्य नाही. त्याकरता तो जो क्वेश्चन आहे एक पॉईंट दोन मधला तो आपण प्रॅक्टिकली सोडवण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे आपला हा सराव संच एक पॉईंट दोन संपलेला आहे. Okay, thank you.